ना म्हणजे एका बाजूला भात शेती आणि दुसऱ्या बाजूला बाप्पा जातात आपले. तो व्ह्यू जो आहे ना तुम्हाला दाखवतो बघा. सर्व जी प्रथा आहे ना ती पूर्वीपासून आले, किती झाले तरी बाप्पा सर्व एका रांगेतच चालले. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतोय आपला पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. आणि सध्या मंडळी आहेत ते म्हणजे आपल्या घरोघरी बाप्पा, पण आज आहे दीड दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन. सध्याचा व्हिडिओ असा आहे की तुम्हाला कोकणातली पद्धत ती म्हणजे गणपती बाप्पा एका रांगेत एका ठिकाणी कसे विसर्जन केले जातात ना तो विषय आहे. आणि म्हणजे आमच्याकडे ही परंपरा पूर्वीपासून टिकत आलेली आहे, तर ही परंपरा मी दाखवण्याचा एक प्रयत्न असेल. दीड दिवसाचे बाप्पा असतात तर कमी थोडे बाप्पा असणार. आणि सध्या आपले जे बाप्पा आहेत ना त्यांना विसर्जनासाठी आपण घराच्या बाहेर आणतोय, म्हणजे इथे त्यांची पूजा करून जाणार आणि पुढे बाप्पा कसे रांगेत जातात ना ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, तुम्हाला बरीचशी मजा येईल. तर चला, आता बाप्पांना आमच्या बाहेर आणले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मी हाय पकडते पाठी. बघ तुला बघ, थांब, पहिला उठू नको, तू बघ, सोड, हा, मान खाली नको टाकू, हा उचल, हा बघ आता पाठी घ्यायला पाहिजे,
गेलंय ना? नाही बस,
पाठी घ्यायला पाहिजे,
नाही बस, काहीच नको करू. काय इथं?
गेला.
बाप्पा आता मंडळी चाललोय ते म्हणजे बाप्पा विसर्जनासाठी. आम्हाला झाले थोडासा उशीर, चला लवकर.
मोरया. बघ बाजू, तू उचल, तूच ठेव, सोड, सावकाश, बघ, ओके.
हे घेतलं का? गुलाल घेतला का?
आता चला, आता आपण आम्ही राहतो गावाच्या एका बाजूला, म्हणजे गावाच्या बाहेरच्या बाजूला राहतो, गावठण म्हणतात त्याला, आम्ही त्यामध्ये असतो. आणि आमच्या गावाकडे जातो आता आम्ही. मंडळी बघा त्या बाजूला आपली पूर्ण गावात ना जे देव आहेत ते येत आहेत. एका बाजूने ते बाप्पा चाललेत बघा सर्व, आणि त्या बाजूला ते बघा ते पण आहेत ना, ते पण आपलेच आहेत. तिथे गेले आणि ह्या बाजूला आपल्या गावठाणातले जे बाप्पा आहेत ना ते आले, तर ह्यांच्या मागे जाणार. सर्व जी प्रथा आहे ना ती पूर्वीपासून आले, किती झाले तरी बाप्पा सर्व एका रांगेतच चालले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पोरं आतली आली, दोघांची नजर आल्या दोघांच्या, दोघं पण नका नेऊ. आमच्या तुझे रागवू नको, आमच्याकडे यायचं.
आता बाप्पा आहेत ना, भाताच्या शेतातून जो व्ह्यू आहे ना, म्हणजे एका बाजूला भात शेती आणि दुसऱ्या बाजूला बाप्पा जातात आपले, तो व्ह्यू जो आहे ना तुम्हाला दाखवतो बघा.
युट्यूबला युट्यूबला
इथूनच पडलेला तो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मागं पुढं करा
बरोबर घे. आलो सगळे आम्ही. पाठवू नको, मच्छीत पाठवू नसती फक्त मग.
चांगला घे, चांगली पडू बिडू नको. हा माझा आवाज घेतलास. गणपती बाप्पा
असं बोला तसं हसत. आणि काय
हाय हाय तो काय
बरोबर
हा फायनल आहे.
कुरुल नाही खानाव टू
नाही रे, कुरुल
फायनलला मार. गणपती बाप्पा.
आता मंडळी जो आपला तळा आहे म्हणजे जिथे बाप्पा विसर्जन करतात त्या ठिकाणी आलोय आणि तिथे आरती घेतली जाते. त्याआधी नजारा बघा, बघा आपला हा आज आपला हाच आहे तळा आणि आपले बाप्पा जे आहेत ना ते रांगेत बघा कसे झाले. हो. तर मंडळी आता जो आपण बाप्पा जे बघतायत ना बघा व्यवस्थित बघा कसे आणले, तर नजारा बघा सारीकडे हिरवळ, डोंगर बरोबर हिरवळ आहे आणि तिथून मधून आपण बाप्पांना आपण विसर्जनासाठी आणतोय. तर कसं बघा भाताचे शेत आहे एका बाजूला आणि इथे बाप्पा आहेत आपले. आणि आता सर्व बाप्पांची आरतीसाठी बाप्पांना बघा एका रांगेत बसवतील बघा. आणि सर्व बाप्पा एका रांगेत बसवलेत बघा. तुम्हाला पूर्ण पुढपर्यंत सर्व बाप्पा दिसतील एका रांगेत बसवलेले. आणि इथे होणार तो म्हणजे विसर्जन, त्याआधी होईल ती म्हणजे आरती. आणि आरतीसाठी आमच्याकडे आणतात ती म्हणजे वडाची पानं. आमचे काका आज फुल शेरवानी घालून आता आरतीला होते सुरुवात.
आता मंडळी सर्व बाप्पा जात आहेत ते म्हणजे आपल्या तलावामध्ये. आता त्यांना विसर्जनासाठी मी तलावाच्या आतमध्ये नेतोय. आता तो वॉटर शॉट करण्यासाठी बघा गोप्रो आपला काचा माउंट करतोय. तर चला आता जाऊया ते म्हणजे पाण्यामध्ये. गणपती बाप्पा ए चल ना चल ना पाण्यात चल चल. अब खोल हा ये काय नको येऊन दे चला. सर्व बाप्पा तिकडून जाते बघा, तिथे आपल्याला इथून असा जाणार फिरत त्या बाजूला.
महाराष्ट्रात पोहोचला.
तुम्ही पोहोचवशील तर आम्ही काय ना, आम्ही बघा टाकायची मतलब. ते बघा तिथे पण बरेचसे आपले बाप्पा आहेत आणि इथे आपला बाप्पा विसर्जन होतोय. हे बघ मोरया. आणि आमचे निर्जल दादा, एकच वादा निर्जल दादा. तिथे पाणी खूप खोल आहे त्या बाजूला, तिथे आता आम्ही जातोय. हे बघा असं पोहायला लागतं. पाणी घेऊन बाप्पाकडे पाण्यामध्ये.
दादा फिरताना दाखव मला. हा फिरते ना त्या बाजूला येतं. हा हा बस चला. गणपती बाप्पा मोरया.
चल आता बस.
हे बघा आपल्या बाप्पांच्या मूर्त्या ज्या आहेत ना आता खोल पाण्यात चालल्या. हे अशी मूर्ती इथं इथंच मूर्ती आहे.
नाही असंच चाललंय.
ये चल आतमध्ये ये.
चल
बोल गणपती बाप्पा बोल रे, आम्ही बोलता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे असं या हे शेवाली आली. ये अरे ये ये रे आता दमावतो मी.
तर तर होता एक बकरी लवकर लवकर ये.
फुल खोल पाण्यामध्ये. पोरांचा स्वॅग वेगळा आहे भाई, पोरांचा. ए चला ए एक दोन तीन. खतरनाक खतरनाक भाई. चलो
नाद करते का यावंच लागतं हॉटेल सुरेखा.
हो कसा वाटलं एकदम खोल पाण्यात आम्ही गेलेले बाबा बाप्पा विसर्जनासाठी. हे बघा आपले गावकरी मंडळी, आपलेच मित्र आहेत.
खतरनाक विसर्जन झालेलं. मी पाच गणपती विसर्जन केले.
हे सगळे आम्ही उली उली होते, उली उलीशे. आता उली उली झाले.
त्याला बाजूला घे, बाजूला घे.
संचितला घे, संचितला पहिला, संचितला घे.
नाही हा यांनी दमवला आम्हाला. असे बाप्पा विसर्जन केला. पण हे बघा आमच्याकडे एक पद्धत आहे, बाप्पा आमचा विसर्जन झाला की घरातली जी स्त्री मंडळी आहे ती बघा ती बाप्पाचा घडा घेऊन आणि पाट घेऊन बा या जातात परत. बघा तर मंडळी मस्त झाला बाप्पाचं आपलं विसर्जन. दीड दिवसांचा काकांच्या घरातला बाप्पा होता, आमचे चुलते होते त्यांचा, आणि त्यासाठी माझ्या मूळ गावात म्हणजे अंदोशीला अलिबागमध्ये होतो. आणि अलिबागमधली ही प्रथा मला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याच ठिकाणी ह्या प्रथा लुप्त होत चालल्यात, पण आमच्याकडे अजूनही ती पूर्वपार परंपरा आहे. दुसरी गोष्ट अशी की आपण सांगतो की गावकरी अनाडे अनाडी असतात, पण ह्यांच्यामुळेच ही परंपरा आज टिकून आहे, नाही तर प्रत्येक जणांनी प्रत्येकाचा वेगळा सेपरेट बेदी येऊन येला असता. तर चला मंडळी, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नेहमी आपले मासेमारीचे व्हिडिओ असतात, पण ही पहिल्यांदा तुम्हाला काहीतरी नवीन दाखवायचा प्रयत्न केला. तर त्याला चला तोपर्यंत आता असंच भेटे का नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.